नमस्कार. चला तर आज आपण नवीन एका बुकचं Review बघणार आहोत, Autobiography of yogi. Paramhans Yoganand यांचं हे बुक आहे. खूप एक्सायटेड आहे आणि आज हे फायनली 11 दिवसानंतर मला बुक रिसीव्ह झालेलं आहे. 175, 175 रुपयाची किंमत आहे ऑनलाईन, पण मला 150 रुपयाला भेटली. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, <clears throat> Google पे लेटर या म्हणजे त्याचा यूज केला मी, जो 50 रुपये मला अजून ऑफ भेटले आणि पार्सल पण 49 रुपये पार्सलला भेटले. म्हणजे मला एक जसं बघायला गेलं की 150 रुपयालाच पडलं बुक. लोकल मार्केटला हे 275 रुपयाला वगैरे आहे वेगवेगळ्या पब्लिशर्सचे, पण हे मला डायरेक्टली ऑथोराईज पब्लिशरचं भेटलेलं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. परमहंस योगानंदांचा आध्यात्मिक वारसा हे जपलेलं आहे, यांनी हे पाठवले. हे पुस्तक मला रांचीहून आलेलं आहे, झारखंड तिकडून. सो यायला मग 11 दिवस लागले. इंडिया पोस्टद्वारे हे पुस्तक मला भेटलं. पोस्ट पूर्णपणे क्लिअर तर नाही म्हणू शकत, पण थोडंसं एजेस डॅमेज झालेले आहे थोडंसं, कारण की एवढ्या लांबून यायचं. बाकी पुस्तकमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे मला वाटलं, ठीक आहे. भाषाशैली बाकीचं हे वाचायला खूप सुंदर आहे. फॉन्ट मोठे मोठे आहेत. 730 पेजेसचं पुस्तक आहे. हां, तर पुस्तकाबद्दल बोलूया. ओव्हरऑल पुस्तक कोणी वाचावं, तर जे प्युअरली डिवोटेड आहेत, आध्यात्मिक लोक आहेत, जे योगासने करतात, ध्यान करतात, अष्टांग योगा ज्यांना माहीत आहे, अशा लोकांनी स्पेशली हे पुस्तक वाचायलाच हवं. कारण हिमालयातल्या योगींच्या बद्दल इतकी क्युरिओसिटी असते माणसांना इथल्या फक्त भारतातलाच नाही, पूर्ण जगभरातल्या, की योगी नेमकं करतात काय, <laughs> त्यांची जीवनशैली काय आहे, ते खातात कसं, राहतात कसं, त्यांचा आध्यात्मिक वारसा काय आहे. क्युरिओसिटी लहानपणापासून असतेच असतेच. पूर्ण जगभरात तर इतकी जास्त क्युरिओसिटी आहे की जगभर खूप आवडीने हे पुस्तक आजही वाचलं जातं. टॉप सेलिंग बुक्समधले हे बुक्स आहे. तर पहिला सांगतो की योगानंद, परमहंस योगानंद जे आहेत हे खूप हिमालयात ट्रॅव्हल केलेले आहेत. त्यांच्या गुरुनीच हा मेसेजसाठी त्यांना निवडलं होतं आणि त्यांना पाठवलं. कुठे पाठवलं? इकडे <laughs> भारतात पाठवलं. ते फॉरेनलाही गेलेले आहेत. या पुस्तकामध्ये सगळं चरित्र बघायला मिळेल. तर मग ते प्रत्येक ह्यांना भेटले, ऋषीमुनींना, साधूंना, संन्याशी यांना, जे हिमालयात बसून संतांना, जे हिमालयात बसून वास करतात, तिथे राहतात आणि तिथे साधना करतात. मग अशा दुर्गम ठिकाणी जिथं जाऊ शकत नाही सामान्य माणूस, तिथे ते जाऊन त्यांच्याबद्दल राहून माहिती घेतलेली आहे आणि त्याचा प्रसार या पुस्तकामध्ये आहे.
इतकं आहे तर काही चमत्कारिक आहे. संपूर्ण पुस्तक चमत्कारावरती आधारलेलं आहे. म्हणजे जिथं योगी लोक आहेत तिथं चमत्कार असणारच आहे, कारण की आपला जो आयाम आहे त्या आयामाच्या पलीकडे तिने आहेत ना, मटेरियलिस्टिकच्या बाहेर असो. मग असे काही विभूतींचे याच्यात वर्णन आहेत जे मला माहीत आहे थोडेफार, मग त्या सांगतोय. संपूर्ण बुक्स ज्यावेळी मी रीड करेन त्यावेळी मी तुम्हाला अजून जास्त चांगल्या प्रकारे सांगू शकेन की काही योगींना आपलं एजच माहीत नाही आहे, त्यांना एज किती आहे माहीत नाही आहे स्वतःचं. काही योगी आहेत त्यांच्याजवळ असं एक कपड आहे, कापडावरचं ते स्वतः त्यांचं ताप आला तर ते ताप घेतं, ते त्यांच्याशी बोलतं वगैरे वगैरे. काही योगी आहेत ते झाडावर लिल्या चढून निवांतपणे मध खाऊ शकतात. असं खूप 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 काय. काही योगींना स्वतःचं एज माहीत नाही आहे. महाअवतार बाबांजींचा उल्लेख कुठेही आढळत नाही, पण या पुस्तकामध्ये आढळतो. महाअवतार बाबा जे काय आहेत ते जरा यूट्यूब करून बघा. असं म्हटलं जातं की ते 5000 वर्ष झालं जिवंत आहे हिमालयामध्ये. सो खूप रहस्यमयी असं पुस्तक आहे. <laughs> I am damn excited to read about this book. So लवकरात लवकर हा व्हिडिओ संपून मी कधी एकदा चालू करतो बसतो वाचायला असं वाटतंय. नाही, मी डेली थोडं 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 वाचतो, ते डायजेस्ट करतो, काय सांगितलं हा मेसेज बघतो. बघूया आता किती दिवस लागतात हे पुस्तक मला रीड करायला. पण मी वाचून सोडत नाही, तर त्याला चावतो. म्हणजे जनावर कसे रवंथ करतात ना, त्याच्यावर चिंतन मनन करतो, त्याच्यातला कंटेंट काढतो की हे नेमकं उपयोगाला किती आहे आपल्या, किती नाही आहे, आणि मग त्या अनुषंगानं वागण्याचा प्रयत्न करतो. नुसता मेसेज घेऊन त्याचं लोणचं घालायचं आहे का? नाही आहे. तर ते अंमलात आणावं लागेल ना, तर अंमलात आणण्यासाठी चिंतन मनन करावं लागेल. सो त्या अनुषंगानं काम करण्याचा थोडासा प्रयत्न करतोय, करत आहे आणि करत राहीन. ठीक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्हाला याची लिंक हवी असेल, बेस्ट बाय लिंक, तर मी ते प्रोव्हाइड करतोय. माझ्या सगळ्या व्हिडिओमध्येच मी दिलेले आहेत. ती पुस्तकं का वाचावीत का नाही आहे याचं मी Review करत असतो, जेणेकरून तुम्हाला सिलेक्टेड पुस्तक वाचावीत, तुम्ही चांगली पुस्तक तुमच्यापर्यंत यावीत आणि तुम्ही इझिली परचेसही करू शकता. जी जवळ लोक आहेत माझ्या, त्यांच्याशी माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहा. जर अवेलेबल झाले तर मी तुम्हाला पाठवेनच. ज्यांना लांब आहेत, खूप दूर आहेत, त्यांनी काय करायचं आहे, ऑनलाईन बुक घ्यायचं आहे. Thank you.